आणि सध्याच्या चलन तुटवड्यामुळे किरकोळ सामान खरेदी करताना देखील लोक 10 वेळा विचार करतायत. मात्र Pimpri तल्या एका भाजी विक्रेत्याने यावर एक नामी शक्कल शोधून काढलेली आहे. त्यामुळे त्या भाजी विक्रेत्याचा गल्ला तर चांगलाच वाढलेला आहे, मात्र लोकांना सुद्धा हवी तेवढी भाजी विकत घेता येते.
नोटबंदीनंतर आठवड्यापासून थंडावलेला Pimpri तला भाजी बाजार नेहमीप्रमाणे सुरू झाला. भाजी विक्रेते सुट्टे पैसे देतील की नाही हाच विचार घेऊन ग्राहक बाजारात दाखल झाले. मात्र समीर गरुड या भाजी विक्रेत्यानं लावलेला फलक पाहून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. कारण भाजीचे पैसे देण्यासाठी समीर गरुडनं कार्ड पेमेंटची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. ज्यांना कार्ड आणलं नव्हतं त्यांनी पेटीएमद्वारे भाजी खरेदी केली.
मी चालू करून मला वाटतं 4 दिवस झाले. संडेचा माझा 90% बिझनेस हा कॅशलेस होता. संडेचे जे ITचे कस्टमर्स आहे, जे गव्हर्नमेंटचे जॉबच्या सुट्टीचे लोक असतात, इतरही लोक एक संडेला चांगली भाजीपाला मिळतो म्हणून मार्केटमध्ये येतात. इतके आनंदित होते की अक्षरशः आम्हाला कार्ड स्वॅप करण्यासाठी एक व्यक्ती इथं ठेवावं लागली की आम्ही भाजी देत होतो आणि लोक कार्ड स्वॅप करून भाजी घेत होते.
बडे बडे व्यापारी कार्ड पेमेंटवर 2% सरचार्ज लावतात. मात्र समीरकडून भाजी खरेदी करताना ग्राहकांना अधिकचे 2% देखील द्यावे लागत नाही.
ह्यांनी जे आम्हाला हे केलं आहे, सुविधा दिली आहे की ते डेबिट कार्ड ॲक्सेप्ट करतात आहेत, म्हणून आमची भाजी तरी झाली घेऊन, नाही तर मंडईतसुद्धा आम्हाला चेंज कोणच देत नाही आहे, म्हणून काफी प्रॉब्लेम होत आहे.
गेल्या आठवड्यापासून सुट्ट्या पैशांअभावी किरकोळ वस्तूंची खरेदी करणं मुश्किल झालंय. नोटबंदीचा तात्पुरता फटका किरकोळ विक्रेत्यांनाही सहन करावा लागतोय. मात्र समीर गरुडनं त्यावर शोधलेला हायटेक तोडगा खरंच कौतुकास्पद आहे. नाजिम मुल्ला, ABP Majha, Pimpri.